आकाशवाणी नागपूर, आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सिंगापूरमधील ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमी फोरममध्ये भारत सरकारचं प्रतिनिधित्व करताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी स्थिर, जबाबदार आणि नवोन्मेष चलित डिजिटल आणि आर्थिक भविष्यासाठी भारताचे दृष्टिकोन स्पष्ट केले. कोणत्याही व्यक्ती, समुदाय किंवा समाजाचं नुकसान टाळण्यासाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सनी त्यांच्या प्रकाशित आणि प्रसारित कंटेंटची जबाबदारी घेतली पाहिजे, यावर त्यांनी भर दिला. अॅग्रोव्हिजनचे मुख्य प्रवर्तक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेलं मध्य भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन अॅग्रोव्हिजनचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते आज सकाळी उद्घाटन झालं. यावेळी अॅग्रोव्हिजनचे मुख्य प्रवर्तक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसंच राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी तसंच महापरिनिर्वाण दिनानिमित्त वाढणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातर्फे नागपूर आणि मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दरम्यान 4, 5, 6, 7 आणि 8 डिसेंबर रोजी नागपूर रेल्वे स्थानकातून विशेष अनारक्षित गाड्या चालवण्यात येणार आहेत. 56व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन काल गोव्यात पणजी इथं झालं. रंगतदार आणि भव्य सांस्कृतिक पथसंचलन हे यंदाच्या उद्घाटन सोहळ्याचं वैशिष्ट्य होतं. गोव्याबरोबरच देशातील विविध राज्यांच्या परंपरांचा समन्वय यावेळी भारत एक सूर एक या भव्य कार्यक्रमातून सादर करण्यात आला. केंद्र आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार जागतिक शौचालय दिनानिमित्त अकोला जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या वतीनं हमारा शौचालय हमारा भविष्य ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या उपक्रमात जिल्ह्यातील सर्व गावात वैयक्तिक आणि सार्वजनिक शौचालयं दुरुस्ती आणि रंगरंगोटी करून वापरात आणण्यात येणार आहेत. ही मोहीम 10 डिसेंबरपर्यंत राबवण्यात येत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.